बस स्थानकातील गर्दीचा फायदा घेत चोरट्यानं महिलेच्या पर्समधील दागिने पळवले. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद बस स्थानकात चोरट्यांचा सुळसुळाट. नमस्कार आणि आपण पाहताय अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील बस स्थानकातून लातूरला जाणाऱ्या जनाबाई शंकर अंदे वयवर्ष एकोणपन्नास, राहणार पशुपतीनाथ नगर लातूर ही महिला दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आपल्या मुलासह लातूरला जात होत्या. त्यांनी प्रवासादरम्यान सुरक्षितता म्हणून आपल्या गळ्यातील दागिन्याची ज्याची किंमत अंदाजे चाळीस हजार रुपयेचे मनी मंगळसूत्र आपल्या पर्समध्ये काढून ठेवले होते आणि ती पर्स आपल्या मुलाजवळ दिली होती. बसमध्ये प्रवेश केल्यानंतर तिकीट काढण्यासाठी पर्स जवळ घेऊन पाहिले असता पर्सची चेन उघडी दिसल्यानं महिलेनं पर्समध्ये ठेवलेले दागिने तपासून पाहिले असता ते गायब झाल्याचं निदर्शनास आले. त्यांनी घडलेला प्रकार बस कंडक्टरला सांगितला आणि ही बस सरळ चाकूर पोलीस स्टेशनला नेण्याची विनंती केली. बस चाकूर पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलीस तपासानंतर त्या महिलेचे दागिने बसमधील कोणत्याही प्रवाशाकडे सापडले नसल्याने महिलेच्या लक्षात आलं की चोरट्यानं बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेत सदरची बॅगची चेन उघडून दागिने पसार केले असावेत. सदरील घटनेची तक्रार अहमदपूर पोलिसात दिली असून पोलीस या घटनेचा कसून तपास करत आहेत. मात्र शिरूर ताजबंद बस स्थानकात दिवसेंदिवस चोरीच्या घटना वाढत असल्यानं बस स्थानकात पोलीस बंदोबस्त देण्यात यावा अशी मागणी आता प्रवासी करत आहेत.
बघून आले बघ ते
होता माणूस.
हा आ हा हेच होतं म्हणजे आमच्या बाजूच्या सीटला हेच माणूस होतं.
वाळू बघायला येतं ना इकडे तिकडे.
होय, ही पोरग हा हीच आहेत बघ.
हा, हेच आहे.
आणि आता तो गाडीत जाताना बघतो ते माणूस का गाडीत आले तिथपर्यंत आले पण चढलं नाही.
हम्म.
हा हो हेच हा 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 दिसायला ते बघ.
चेहरा दिसायला बघूयात आता.
मग मी म्हणलं हा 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 बघतोय ते कसं बघायचं.
आणि ह्यानं बसमध्ये चढाय नाही आमच्या त्या लातूरच्या.
बायपास काय ओपन झाले का प्लॅस्टर? किती मोठे बॉक्सेस?
तेच
काय नाही, मोबाईल गेला का काय? दागिने गेले?
काय गेले.
दागिने बरोबर ध्यान ठेवले थोडी कसं.
त्यामुळे तुम्ही लोक सांगा गाडीमध्ये झाला चोर.
का ड्रायव्हर बघतो ते.
भयानक झाला, भयान हाणल्यावर.
गाडीचा बोर्ड केला सोलापूर.
काय काय.